नमस्कार मंडळी, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज सर्वांनाच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी हवी आहे आणि त्यासाठी आपण रोज प्रयत्न देखील करत असतो, भरपूर काही देवपूजा करत असतो, मंत्रजप करत असतो. पण अशा काही गोष्टी आहेत की ज्या आपण घरामध्ये आवर्जून केल्या पाहिजेत. तुम्ही सर्वजण ज्या घरात राहता त्या घरात सुख, शांती आणि समृद्धी कशी वाढवता येईल याचबद्दल आपण आज बोलणार आहोत. घर हे फक्त राहण्याचे ठिकाण नाही, तर आपल्या कुटुंबासाठी सुख, समृद्धी आणि आनंदाचे केंद्र असते. आज मी तुम्हाला अगदी सोपे पण प्रभावी घरगुती उपाय सांगणार आहे, जे तुम्ही रोजच्या जीवनात सहज करू शकता. हे उपाय तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करतील, सकारात्मक ऊर्जा वाढवतील आणि घरात समृद्धी येण्यास मदत करतील. तुम्ही फक्त या उपायांना अनुसरून घरात थोडा बदल करून पहा, तुम्हाला स्वतःच फरक जाणवेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलीच गोष्ट म्हणजे सकाळी उठल्यावर घरातील सर्व खोल्या स्वच्छ करा. स्वच्छतेने सकारात्मक ऊर्जा घरात राहते. अंगण स्वच्छ करा आणि जिथे स्वच्छता असते तिथेच लक्ष्मी नांदत असते हे लक्षात घ्या. पूजा खोलीत नियमित दीपक लावा. दीपक घरात धन आणि समृद्धी आकर्षित करतो. प्रत्येक घराच्या अंगणामध्ये तुळशीचे झाड असायलाच हवे. तुळशीने आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. तुळस म्हणजे लक्ष्मीचे स्वरूप असते. तिची रोजच्या रोज पूजा करावी. लाल किंवा सुवर्ण रंगाची वस्त्रे वापरा. हे रंग समृद्धीचे प्रतीक मानले जातात. दररोज देवाचे स्मरण करा, मनातील नकारात्मकता दूर होते. घरात फुलांची सुंदर सजावट ठेवा. फुले घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवतात. स्वयंपाक करताना मनाने आभार व्यक्त करा. परमेश्वराचे नामस्मरण करा. म्हणजेच आपण जे अन्न बनवत आहोत ते अन्न प्रसादात रूपांतर होते. हे अन्न सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. दररोज पाच मिनिट ध्यान करा. ध्यानामुळे घरात शांती आणि समाधान टिकते. घरातील नळ स्वच्छ ठेवा. स्वच्छ पाणी संपत्तीचे प्रतीक आहे. पडदे व घरातील कपडे नीट ठेवून ठेवा. घरातील पडदे व कपडे नीट ठेवा. व्यवस्थितपणा घरातील समृद्धीला वाढवतो. कचरा उशीर न करता लगेच घराबाहेर काढा आणि तो योग्य ठिकाणी टाका. स्वच्छता नकारात्मक ऊर्जा दूर करते. घरात नैसर्गिक प्रकाश जास्त ठेवा. सूर्यप्रकाश समृद्धी आणि आरोग्य आणतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात हसून करा. सकारात्मक विचार घरात आनंद निर्माण करतात. खिडक्या उघडून वाऱ्यांचा प्रवाह ठेवा. ताजी हवा घरातील ऊर्जा ताजेतवाने ठेवते. घरातील जुने आणि न वापरलेले वस्त्र दान करा. दान केल्याने सकारात्मक फळ मिळते. रात्रभर लक्ष्मीच्या मूर्तीवर सफरचंद ठेवा.
हे धन आणि समृद्धी आकर्षित करते. प्रत्येक भोजनात ताज्या भाज्या ठेवा. ताजेपणा आणि पौष्टिकता समृद्धीला बढावा देतात. घरातील भांडी व पाणी स्वच्छ ठेवा. पाणी संपत्तीचेच प्रतीक मानले जाते. सकाळी घरातील सर्व दारे उघडे ठेवा. हे नवीन संधी आणि ऊर्जा आकर्षित करतात. घरात सुगंधी धूप किंवा अगरबत्ती लावा. सुगंध सकारात्मक ऊर्जा वाढवतो. घरात कधीही रागाने काम करू नका. सकारात्मक विचारच समृद्धी निर्माण करत असतात. घरातील भिंती स्वच्छ ठेवा. स्वच्छ भिंती घरात समृद्धी आणि शांतता आणतात. छोट्या लहान वस्तू नीट ठेवा. व्यवस्थापन घरात सुव्यवस्था आणते. प्रत्येक सकाळी घरातील सदस्यांना शुभेच्छा द्या. सकारात्मक संबंध घरात आनंद आणतात. घरातील पाळीव प्राण्यांची काळजी घ्या. प्राण्यांवरील प्रेम घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतात. गरजू लोकांना शक्य असेल तेवढी मदत करा. दान करून सकारात्मक ऊर्जा आकर्षित करता येते. घरात नैसर्गिक फुलांची सुगंधित सजावट ठेवा. सुगंध घरात समृद्धी आणि शांती वाढवतो. घरात नियमित पाळीव झाडांची काळजी घ्या. हिरवीगार झाडं घरात आनंदी आणि समृद्धी आणतात. घरात ताज्या फळांचे साठवणी ठेवा. फळं संपत्ती आणि सौभाग्याचे, आरोग्याचे प्रतीक आहे. घरात दिवसभर हास्य ठेवा. हास्याने घरात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा राहते. नकारात्मक लोकांना घरात प्रवेश देऊ नका. सकारात्मक लोकांसह घरात समृद्धी वाढते. प्रत्येक दिवसाचा शेवट आभार व्यक्त करून करा. कृतज्ञता घरात आनंद आणि संपत्ती वाढवते. घरातील दिवे वेळेवर चालवा आणि स्वच्छ ठेवा. प्रकाश घरात ऊर्जा आणि समृद्धी वाढवतो. घरात झाडे लावण्याचा प्रयत्न करा. झाडे घरात नैसर्गिक समृद्धी आणि शांती आणतात. घरातील जुने साहित्य दान करा. जुन्या वस्तू सोडल्याने नवी संधी येतात. सकाळी उठल्यावर एक मिनिट शांतपणे श्वास घ्या. शांत मन घरात समृद्धी आणते. घरात नवे सुवर्ण आणि लाल वस्त्र ठेवा. हे रंग समृद्धी आणि सुख आणतात. दररोज मनापासून प्रार्थना करा. प्रार्थनेने घरात सकारात्मक वातावरण तयार होते. घरातील भिंतींवर धार्मिक चित्रे ठेवा. चित्र घरात सुख आणि शांती वाढवतात. घरातील तांत्रिक उपकरणे नीट ठेवा. व्यवस्थितपणा घरात सुव्यवस्था आणि समृद्धी आणते. घरात दररोज हसत गप्पा मारा. हास्य घरात सकारात्मकता आणि समाधान वाढवते. घरात प्रत्येकाला आदराने वागवा. घरातील स्त्रियांना आदर द्या, प्रेम द्या, कारण ज्या घरामध्ये स्त्रियांचा आदर होतो त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते. घरातील खिडक्या स्वच्छ ठेवा. साफ खिडक्यांमधून सकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. घरात नेहमी हळवी आणि साधी सुवासिक वस्तू ठेवा. सुगंध घरात समृद्धी आणि आनंद वाढवतो. घरातील उपकरणांवर झाडे किंवा फुले ठेवा. हे घरात ताजगी आणि सकारात्मकता आणतात.
घरात दररोज मनोभावे गाणे किंवा भजन लावा.
संगीत.
संगीत घरातील ऊर्जा आनंदी बनवते. घरात झोपताना कृतज्ञतेची आठवण करा. कृतज्ञता मन शांत ठेवते आणि समृद्धी वाढवते. घरात रोज सकारात्मक आणि सुंदर विचार बोला. सकारात्मक विचार घरात सुख, संपत्ती आणि आनंद आणतात. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला हे अगदी सोपे घरगुती उपाय माहीत असतीलच, जे रोजच्या जीवनात करून तुम्ही घरात सुख, शांती आणि समृद्धी वाढवू शकता. हे उपाय खूप सोपे आहेत, पण त्यांचे परिणाम खूप मोठे आहेत. माझा एकच सल्ला आहे, हे उपाय रोजच्या जीवनात सातत्याने करा आणि मनाने विश्वास ठेवा, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आणखी अशी महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर धन्यवाद. तुमच्या घरात नेहमी सुख आणि समृद्धी राहो हीच प्रार्थना.